होय, तुम्ही अगदी बरोबर ऐकलं आहे, तुम्हालाही हार्ट अटॅक येऊ शकतो. मित्रांनो, हल्ली कमी वय असणाऱ्या लोकांना देखील हार्ट अटॅक येत आहे. मित्रांनो, याचं कारण काय आहे, याचे उपाय कुठले आहेत आणि हार्ट अटॅक कसा येतो या सर्व गोष्टीची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मित्रांनो, हार्ट अटॅकची कारणे बरेच आहेत, पण त्यामधली प्रामुख्यानं चार पाच कारणं आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करूयात. मित्रांनो, बदलत्या जीवनशैलीमुळे आजकाल हार्ट अटॅक ही बिमारी खूप वाढलेली आहे. मुळात पाहता हार्ट अटॅक हा रोग नसून एक डिसऑर्डर आहे. मित्रांनो, हार्ट अटॅकचं पहिलं आणि मुख्य कारण आहे हायपरटेन्शन. हायपरटेन्शन म्हणजे तुमचं वाढलेला बीपी म्हणजेच ब्लड प्रेशर. मित्रांनो, ब्लड प्रेशर हे नॉर्मल एटी बाय वन twenty पाहिजे, म्हणजेच ऐंशी आणि एकशे वीस वरचा आणि खालचा बीपी या संदर्भात. परंतु मित्रांनो, बीपीचे पेशंट म्हणजे हायपरटेन्शनचे पेशंट खूप वाढलेले आहेत आणि हे देखील एक हार्ट अटॅकचं प्रमुख कारण आहे. त्यामुळे तुमचा बीपी तुम्ही कंट्रोल ठेवलाच पाहिजे. त्यानंतर मित्रांनो, दुसरं कारण आहे तुमचं जे काही व्यवहार खानपान आहे या संदर्भात. मित्रांनो, तुम्ही जे अन्न घेताय त्या अन्नामध्ये मुख्य करून फॅट खूप आहे किंवा ऑइली खाताय तुम्ही, तर ते देखील एक हार्ट अटॅकचं मुख्य कारण असू शकतं. हे ऑइली खाल्ल्यामुळं तुमच्या शरीरातील चरबी वाढते आणि या वाढलेल्या चरबीमुळे तुमच्या आर्टरीजमध्ये ब्लॉकेज होऊन हार्ट अटॅक येऊ शकतो. त्यानंतर मित्रांनो, सेडेंटरी लाईफस्टाईल. सेडेंटरी लाईफस्टाईल म्हणजेच तुमच्या शरीराची बिलकुल हालचाल होत नाही आणि तशा पद्धतीचं काम तुम्ही करताय. मित्रांनो, तुम्ही दिवसातून किमान एक एक अर्धा घंटा तरी व्यायाम केला पाहिजे. जर तुमचं काम एकदमच बसून असेल किंवा जे लोक ऑफिसमध्ये काम करतात, जे पूर्ण वेळ बसून असतात, तर त्यांनी किमान अर्धा एक तास दररोज व्यायाम केला पाहिजे. सेडेंटरी लाईफस्टाईल हे देखील हार्ट अटॅकचं एक मुख्य कारण आहे. त्यानंतर मित्रांनो, ताण तणाव आणि टेन्शन. मित्रांनो, हल्ली छोट्या छोट्या गोष्टीवरून लोक ताण तणाव घेतात, हे देखील एक हार्ट अटॅकचं कारण आहे. ताण घेतल्यामुळे तुमचं रक्त गोठू शकतं आणि रक्त गोठल्यामुळे रक्ताची गुठळी होऊन आर्टरीज ब्लॉकेज होऊ शकतात आणि ते देखील हार्ट अटॅकचं एक कारण आहे. त्यानंतर मित्रांनो, हार्ट अटॅकचं एक मुख्य कारण म्हणजे डायबिटीज. मित्रांनो, डायबिटीज म्हणजेच मधुमेह, जो तुमच्या शरीरातील जेव्हा तुमच्या शरीरातील साखरेचं प्रमाण वाढतं त्यावेळेस तुम्हाला डायबिटीज होतो आणि हा डायबिटीज देखील हार्ट अटॅकचं एक मुख्य कारण आहे. मित्रांनो, अल्कोहोल कन्झम्पशन आणि स्मोकिंग हे देखील हार्ट अटॅकचं एक कारण आहे. त्यामुळे या तुमच्या वाईट सवयी तुम्ही बंद करा. मित्रांनो, तसं पाहता हार्ट अटॅकची बरेच कारण आहेत. हार्ट अटॅक हा वाढलेल्या हार्ट अटॅक हा तुमच्या बदललेल्या जीवनशैलीमुळे निर्माण झालेला आहे. यामध्ये तुमच्या चुकीच्या खाण्याच्या पद्धती, चुकीच्या झोपण्याच्या पद्धती, तुम्ही टेन्शन घेताय. मित्रांनो, रात्री सातच्या नंतर कधीही खाऊ नये. त्यानंतर रात्री साडेनऊ दहा वाजता आपण झोपलं पाहिजे. हल्लीची मुलं अगदी बारा बारा एक एक वाजेपर्यंत जागत असतात, हे देखील त्याचं एक मुख्य हार्ट अटॅकचं कारण आहे. मित्रांनो, आता आपण डिस्कस करूयात की हार्ट अटॅक का होतो किंवा कसा होतो. मित्रांनो, ही थोडी सायंटिफिक कन्सेप्ट आहे, ज्यावेळेस तुमच्या हृदयाला रक्तपुरवठा करणारी कोरोनरी आर्टरी त्यामध्ये ब्लॉकेज निर्माण होतं, त्यावेळेस तुम्हाला तुमच्या हृदयाला होणारा ऑक्सिजनचा पुरवठा थांबतो, त्यामुळे तुम्हाला हार्ट अटॅक येतो. मित्रांनो, हार्ट अटॅकचे सिम्पटम्स कुठले आहेत? मित्रांनो, हार्ट अटॅकचं मुख्य सिम्पटम्स म्हणजेच तुमच्या डाव्या छातीला, तुमच्या छातीच्या डाव्या बाजूला दुखण्यास सुरुवात होते आणि हे दुखणं एक दोन मिनिटाचं, तीन मिनिटाचं असू शकतं आणि हे रिकरंट म्हणजेच सारखं सारखं येतंय असं देखील असू शकतं. मित्रांनो, त्याचबरोबर सिव्हिअर हार्ट अटॅकची सिम्पटम्स हे आहेत की तुमच्या छातीत दुखत आहे, त्याचबरोबर तुमच्या डोळ्याला अंधार येत आहे, तुम्हाला चक्कर आल्यासारखं जाणवत आहे, तुम्हाला तुमच्या बेंबीच्या खाली पोटात देखील दुखत आहे, त्याचबरोबर त्याचबरोबर तुम्हाला स्वेटिंग म्हणजेच घाम देखील येत आहे आणि श्वास घेण्यास त्रास होत आहे. ही एकदम सिव्हिअर लक्षणे आहेत ज्यामुळे तुमचा मृत्यू देखील होऊ शकतो. परंतु जर तुमच्या डाव्या छातीमध्ये डाव्या साईडला दुखत असेल तर त्याची शहानिशा करून घ्या. हे दुखणं पित्तामुळे देखील असू शकतं, परंतु एक वेळेस तुम्ही त्याची शहानिशा करून घेतलीच पाहिजे. डाव्या छातीमध्ये दुखत आहे, त्याचबरोबर त्याचबरोबर बाकी देखील लक्षणं आहेत तर ते सिव्हिअर असू शकतात, तुम्ही इमिडिएट दवाखान्यात जायला पाहिजे. मित्रांनो, हार्ट अटॅक पासून आपण कसे वाचू शकतो? मित्रांनो, हार्ट अटॅक पासून वाचण्यासाठी तुम्हाला एक्सरसाइज हा खूप महत्वाचा एक पॉईंट आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही जे अन्न खाताय त्यामध्ये फॅट खूप कमी खावा किंवा ऑइली ऑइली पदार्थाचा वापर करू नका. त्याचबरोबर जंक फूड कमी करा, स्मोकिंग कमी करा, तुमचा डायबिटिक कंट्रोलमध्ये ठेवा, त्याचबरोबर तुमचा बीपी देखील कंट्रोलमध्ये ठेवा. मित्रांनो, हार्ट अटॅकच्या संदर्भात कुठलीही अडचण किंवा काही प्रश्न असेल तर तुम्ही मला मेसेज करू शकता. धन्यवाद.